नमस्कार, मी मेघा नारायण शिंदे. मी सॉफ्टवेअर प्रॉडक्ट आर्किटेक्ट आहे आणि पंचगव्यमध्ये काम करते 1.5-2 वर्षापासून. आणि आज आपण इथे सगळे अॅग्रीकल्चर आणि काऊ कन्झर्वेशन सोसायटीच्या मेंबर इंडक्शनच्या निमित्ताने जमलेलो आहोत. आपली ही सोसायटी अॅग्रीकल्चर, शेती संवर्धन आणि देशी गाईचं संवर्धन याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करत आहे. त्याचाच एक इनिशिएशन सोहळा म्हणून आपण आज इथे जमलेलो आहोत.
मी शारदा नारायण शिंदे, Agriculture and Cow Conservation Society, त्याची मी ट्रस्टी आहे आणि त्या संदर्भात आता इथे आमची ही पहिलीच चर्चासत्र होणार आहे. म्हणजे वर्षभरात आम्ही काय काय केलं त्याबद्दल थोडीशी चर्चा होणार आहे.
मी CA Ashwini Satpute, प्रोफेशननी चार्टर्ड अकाउंटंट आहे आणि आज Agriculture and Cow Conservation Society जे कार्य घेतलेलं आहे डॉक्टर कुलकर्णी आणि मेघा शिंदे याची पहिली ॲन्युअल जनरल मीटिंग आहे आणि हे एक उचित किंवा आजच्या घडीला गरज असलेलं असं एक कार्य आहे आणि ते त्यांनी हाती घेतलेलं आहे आणि आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे आणि आम्ही त्यांचे भावी मेंबर पण आहोत.
नमस्कार, मी आमोद घमंडे, अध्यक्ष, Environmental Club of India, Pune. आज या संस्थे अॅग्रीकल्चर आणि काऊ कन्झर्वेशन या संस्थेच्या पहिल्या वार्षिक सभेसाठी आम्ही उपस्थित आहोत आणि मला हे सांगण्यास अत्यंत आनंद होतो की यशस्वीरित्या एक वर्ष या संस्थेने पूर्ण केलेलं आहे. त्याबद्दल मेघा शिंदे आणि डॉक्टर किरण कुलकर्णी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. या संस्थेची संकल्पना अतिशय नाविन्यपूर्ण आहे आणि कालानुरूप ती अतिशय सुसंगत आहे. या संस्थेचे अधिकाधिक सभासद व्हावेत आणि त्यांनी या संस्थेच्याद्वारे आपल्या जुन्या चालीरीती आणि नॉलेजचा फायदा घ्यावा अशी मी अपेक्षा करतो. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कामधेनू म्हणा, याच्यामुळे गाईचं जे अनन्यसाधारण महत्त्व आहे, मानाचं स्थान आहे, याच्याबद्दल आपण सगळे जाणून आहोत. त्या गायीच्या सेवेसाठी ही संस्था 2023 सालाला स्थापन झालेली आहे. जगत जायते लीयते यत्र इति जलविवेकम. सो सगळं जगत ज्याच्यातून निर्माण होतं आणि सगळं जग ज्याच्यामध्ये विलय पावतं ते जल. जल हे निर्मितीक्षम.
इंजिनियर आहेत, पर्सिस्टंट सिस्टीममध्ये आहे. गाई, गाईचे प्रॉडक्ट्स, पंचगव्य आणि इतर प्रॉडक्ट्समध्ये त्यांचं विशेष प्रावीण्य. थोडं आमच्या बॉटनीमध्ये पण त्यांनी काम केलेलं आहे. चंद्रनगरीतले वृक्ष या पुस्तकाच्या त्या लेखिका आहेत. मी
नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. इथे इतका वेळात वेळ काढून आल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. आज आपण इथे जमलो आहोत आपल्या अॅग्रीकल्चर अँड काऊ कन्झर्वेशन सोसायटीच्या पहिल्या मीटिंगच्या निमित्ताने आणि खूप छान वाटतं आहे सगळेजण जमलो आहोत आणि नवीन काहीतरी वेगळा विषय जो आपला पारंपरिक चालत आलेला आहे त्याच्याबद्दल आज आपण अवेअरनेस क्रिएट करतो आहे. समाजामध्ये खूप अवेअरनेस निर्माण होतो याच्याबद्दल आणि आपण त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करतोय याचा खूप छान आणि मनापासून आनंद होतो आहे.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि ACCAचे सर्व मेंबर्स, आपल्याला सांगायला मला आनंद वाटतो की गेल्या वर्षी आम्ही याच म्हणजे आता मी सांगितलं की अॅग्रीकल्चर आणि काऊ कन्झर्वेशन असं एकत्रीकरण करून आम्ही एक सोसायटी तयार केली. त्याचं 80G 12 हे सगळं घेतलेलं आहे. त्याचं आता सगळ्यांना तुम्हाला सगळं ते अकाउंट्स वगैरे पण तुम्हाला सबमिट होतीलच. जे जे आज मेंबर्स आपले इथं हजर आहेत, जे सोसायटीचे मेंबर झालेले आहेत ऑफिशियली, त्यांचं मी स्वतः स्वागत करतो, कारण ते काही क्षणात मी नुसतं त्यांना सांगितलं की तुम्ही मेंबर आहात, लोक मेंबर झालेले आहेत.
नमस्ते सर्वांना. व्यासपीठावरील मान्यवर आणि उपस्थित सभासद, मी तेजल शिंदे, खजिनदार ACCS, आपल्यासमोर ऑडिटरचा रिपोर्ट सादर करत आहे. आपले ऑडिटर अकाउंटंट CA Mandar Deshpande व दत्तात्रय हांडे यांचे मी आभार मानते.
आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित जमलेले सर्व निसर्गप्रेमी, मी फक्त माझी थोडक्यात एक वेगळी ओळख अशी आहे की मी या पशुसंवर्धन म्हणतो आपण त्याला गेले 45 वर्ष अटॅच आहे आणि माझ्या काही त्याच्यामध्ये कल्पनाही आहे. आपण ज्या गोष्टींनी सांगितलं की देशी गाय आणि इंग्लिश गाय, तर जसं मला वाटतं की oriental culture, brown culture, black लोक आणि व्हाईट लोक यांच्यामध्ये जो जसा वेगळा प्रकार असतो दिसण्यामध्ये, त्यांच्या काळ्या लोकांच्या ओटामध्ये, ह्या सगळ्यात असं त्यांच्या BP लेवलचे वेगळे असतात, B12च्या लेवल्स वेगळ्या असतात, तसं पशूंच्या बाबतीतसुद्धा आहे.
वादविवाद होते ते त्यांनी यशस्वीरित्या हाताळले. Corporate MR of ISO 9001 14001, lead auditor आहे श्री पांडुरंग राम.
योगा इन्स्टिट्यूट यांच्यामुळे सुरुवात झाली 50 वर्षापूर्वी.
धन्यवाद सर.
नारायण शिंदे.
मी दत्तात्रय देवळे, एन्व्हायरमेंट क्लब ऑफ इंडियामध्ये आम्ही कुलकर्णी साहेबाबरोबर काम करत आहोत. सगळेजण आमचे बरेच सदस्य आलेले आहेत. प्रमुख अतिथी आमोद घमंडे हे आमचे आत्ताचे एन्व्हायरमेंट क्लब ऑफ इंडियाचे अध्यक्ष आहेत. सोसायटी वास्तविक डॉक्टर किरण कुलकर्णी हे पहिल्यापासून अत्यंत ॲक्टिव्ह, ज्याला आपण म्हणतो की बाबा चळवळे, सुरुवातीपासून ते सर्व्हिसमध्ये असल्यापासून त्यांनी अत्यंत त्यांचं सामाजिक कार्य करणं ही त्यांची मुख्य म्हणजे आवड.
ज्या वेळेला प्रॅक्टिस चालू केली त्यावेळेला एक ठराविक पद्धतीचं काम असतं. फायनान्स साठी आली, साठी उलटली आणि मुलं हाताशी आली, तसं बाकीच्या क्षेत्रातही आपण काहीतरी थोडंसं डोकावून पाहावं असं मी सुरुवात केली. आणि तुम्हाला सांगतो, आपलं जे काऊ कॉन्झर्वेशन आणि याची शेती विदाऊट केमिकल, आपण त्याला काय म्हणतो, ऑर्गॅनिक फार्मिंग, याच्याबद्दल 2000 याच्यात कोविडपूर्वी मी डॉक्टर सुभाष पाळेकरांचा कोर्स केला आहे. तो जवळ 3-4 दिवसाचा छोटा कोर्स होता, पण त्याच्यामुळे इतकं मला मी इम्प्रेस झालो. त्याच्यानंतर आम्ही एक 8-10 लोकांनी मिळून सातारा जिल्ह्यात जमीन घेतली आणि मी असं ठरवलं, माझ्या डोक्यात प्रॅक्टिकल आयडिया अशी होती, थोडीशी 1-2 मिनटात तुम्हाला सांगतो.
अर्धे लोक इथले, मी ॲडव्होकेट अनिरुद्ध कुलकर्णी, अर्धे लोक इथले घरातलेच आहेत ACIच्या आमच्या परिवारामधले. मी 3 वर्ष सचिव होतो. ACCS त्यांनी गेल्या 1-1.5 वर्षापासून आमच्याशी ते डिस्कशन करत होते की अशा प्रकारचं आम्हाला ऑर्गनायझेशन सुरू करायचं आहे. मी म्हटलं जरूर करा, आम्ही आहोत. इंडिव्हिज्युअल लेवलला पण ACI members participate करतील, इन्स्टिट्यूशनल लेवलला सुद्धा कसं वर्कआउट करता येईल ही पण आपण एक शक्यता बघूया. आता मध्यंतरीच्या काळात मी मध्यंतरी आमच्या ग्रुपवरती पण एक आर्टिकल टाकलं होतं की माणसांमध्ये रेबीजचं जे प्रमाण वाढतं आहे त्याला कारणीभूत आहे जे 70च्या दशकात जे व्हाईट रेव्होल्युशन झालं.
नमस्कार, मी चार्टर्ड अकाउंटंट अश्विनी सातपुते. सर्वप्रथम माझा गोमातेला नमस्कार. कुलकर्णी आणि मेघा शिंदे यांनी जे अॅग्रीकल्चर and cow conservation society form केलेली आहे, त्याचं एक वर्ष पहिली वार्षिक सभा आहे, त्याबद्दल त्यांचे आणि सर्व सभासदांचे अभिनंदन.
नमस्कार, मी अमोल घमंडे.
अध्यक्ष, Environment Club of India, Pune. सर्व उपस्थित असताना वेळात वेळ काढून आल्यात त्याबद्दल सर्वप्रथम तुमच्या सर्वांचं अभिनंदन. आजचा विषय हा अॅग्रीकल्चर कॉन्झर्वेशन आणि cow society of India society हा आहे. खरं म्हणजे हा समाज अॅग्रीकल्चर कॉन्झर्वेशन आणि काऊचा, भारत देश हा हीच सोसायटी अशी आहे की ही ॲग्रिकल्चर आणि काऊवालीच आहे. सगळा भारत देशच हा ACCSचा सोसायटी आहे खरं म्हणजे प्राचीन काळापासून.
तर्फे केलेलं हे सगळे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट्स आहेत. ह्याचं आम्ही हॅम्पर पण तयार केलेलं आहे. ते तुम्हाला इथे ठेवलेले काही प्रॉडक्ट्स, ते तुम्ही बघा म्हणजे. आणि ह्याचं 350 रुपये किंवा 5 वेगवेगळे प्रॉडक्ट्स आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही उघडलंच की कळेल, मी आता उघडून दाखवत नाही ह्यांच्यासमोर, पण नंतर जरा जोरात अँकरिंगचं काम, त्याला आपण सूत्रसंचालक जे म्हणतो ते त्यांनी आज पार पाडलं. त्या डॉक्टर अनुराधा कुलकर्णी आमच्या परिचयातल्या पण आहेत आणि प्रोफेसर असल्यामुळे ते जास्त बोलतात, ते कळलंच असेल तुम्हाला. पुढे जावा. त्यांच्या आई म्हणजे
नमस्कार, मी शारदा शिंदे, सोसायटीची मी ट्रस्टी आहे. मला इथे बोलण्यासाठी संधी दिली, परंतु कधी असं जास्त स्टेज मला हे नाही आहे, तरी पण संधी दिली मला, त्याबद्दल धन्यवाद. गोसंवर्धन किंवा काय, त्या पाठीमागे माझी मुलगी मेघा शिंदे ती आहे. मी मुंबईला होतो, मिस्टर गव्हर्नमेंटमध्ये होते, त्यामुळे जॉबच्या निमित्तानं मुंबईला होतो आम्ही. असं वेगळं थोडं विचार मनात आला. त्यात कोरोनाच्या काळामध्ये मुलीने पण म्हणजे वर्क फ्रॉम होम असल्यामुळे आम्ही असं कुठे कुठे काय प्रशिक्षण वगैरे असेल तिथे जाऊन काही काही गोष्टी शिकत गेलो आणि.